डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अत्यंत उत्साहात उद्या साजरी केली जाणार आहे. परंतु याच पार्श्वभूमीवरती विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी दापोडीमध्ये एक उपक्रम राबवलेला आहे. तो म्हणजे 18 तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी अनेक जे विद्यार्थी आहेत, जे महिला असतील, पुरुष असतील किंवा एक तरुण आणि युवक वर्ग असेल, तो सलग 18 तास अभ्यास करणार आहे. या संबंधी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आहेत. अण्णा, हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उपक्रम राबवलेला आहे, काय सांगाल, या मागची नेमकी भावना काय आहे?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी होत असताना ही जयंती देशात विदेशात अतिशय जल्लोषमध्ये विविध उपक्रम राबवली जाते. खरं तर या ठिकाणी UPSC आणि MPSCमधील जे विद्यार्थी आहेत, जवळजवळ 200 विद्यार्थी सलग 18 तास अभ्यास करून बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. कोलंबिया या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या टायमाला शिक्षण घेण्यासाठी गेले होते, तर त्यांनी सलग 18-18 तास अभ्यास करून ही पदवी प्रदान केली होती. त्यांनी शिक्षणाचं महत्त्व अख्ख्या जगाला, संपूर्ण जगाला किती महत्त्वाचं शिक्षण आहे हे दाखवून दिले. त्याच उद्देशाने या ठिकाणी जे विद्यार्थी आज स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, तेही जसं की बाबासाहेबांनी शिक्षणाचं महत्त्व सांगत असताना 18-18 तास अभ्यास करून बाबासाहेबांची एक आगळी वेगळी जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण जगामध्ये जी जयंती साजरी केली जाते ते विविध उपक्रमांनी साजरी केली जाते, पण या संस्थेच्या वतीने गेली 19 वर्षापासून हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. जवळजवळ 200 ते 250 विद्यार्थी सलग 18 तास अभ्यास करून ही जयंती साजरी करणार आहे.
तर आत्ताच इलेक्शन झालेलं आहे, निवडणुका झालेल्या आहेत. त्या निवडणुकांमध्ये नेहमी म्हणलं जात होतं की संविधान जे आहे ते हटवलं जाणार आहे, तसा एक प्रचार करण्यात आला होता.
तसं बघितलं तर संविधानाचं किती महत्त्व आहे हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं असेल. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्यावेळेस सभागृहामध्ये शपथ ग्रहण करण्याचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिले, संपूर्ण जगाने पाहिलेली संविधानाची प्रत त्यांनी स्वतःच्या माथ्यावर, स्वतःच्या डोक्यावर घेऊन अख्ख्या जगाला दाखवून दिले की संविधान हे बदललं जाणार नाही. ज्या चर्चा चालल्या होत्या त्या चर्चेला त्यांनी तो पूर्णविराम दिलेला आहे.
खरं तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे सुद्धा विद्यार्थी, परीक्षार्थी जे आहेत ते सलग 18 तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन करताना दिसत आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, दापोडी, पुणे.